आषाढ दीप अमावस्येला प्रत्येक आईने इथे लावा एक दिवा. सर्व वाईट संकट संपतील, अभ्यासात प्रगती, नोकरीत खूप यश मिळेल. आषाढ अमावस्येला संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला कणकेपासून दिवा तयार करायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला काळ्या कॉट कॉटनचा जो धागा असतो त्याची वात करायची आहे. त्याचबरोबर त्या दिव्यात दोन लाल मिरच्या आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता मुलांना पाटावर बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत हा हा दिवा सात वेळा आपल्याला उतरव उतरवायचा आहे. हा दिवा उतरवताना ओम श्रीम गुरुदेव दत्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा दिवा मुलांवरून मुलांवरून उतरून झाल्यावर लगेच घराच्या बाहेर जायचं आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिकडे कुणाचा पाय पडणार नाही. तुमच्या घरात जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन वेगवेगळे दिवे तयार करून तुम्ही हा उपाय करायचा आहे. धन्यवाद.